तुम्हा सर्वांना माझ्या अक्षय कर्मयोगिनी व Annapurna चॅनलवरील रेसिपी आवडतात की नाही? मला तर काहीच कळत नाही, काय चूक काय बरोबर तेही समजत नाही. तरीही सर्व काही मी कंटिन्यू करत आहे, कारण हे आपलं कधीच न थांबणारं काम आहे. मस्त हिवाळ्याच्या ऋतूमध्ये मस्त मस्त रानमेवे, रानभाज्या, अनेक फळभाज्या, फळं असं बरंच काही मिळतं. त्या सर्वांचा आपण आस्वाद तर घेतोच आहोत. चला, या सीझनमध्ये मला शेतात मिळाली लसणाची कोवळी कोवळी पात, धुवून घेतली. तिच्यासोबत चार पाच हिरव्या मिरच्या मीठ घालून मिक्सरमध्ये वाटून घेतल्या. नंतर त्यात थोडे भाजलेले व थोडे कच्चे शेंगदाणे घालून ओबडधोबड वाटून घेतलं. कढईत तेल टाकून मोहरी, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीरची फोडणी दिली. ही चटणी दह्यासोबत, बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागली. आणि हो, ही चटणी जर खायची नसली तर ही भाजीत पण टाकू शकतो, कुठल्याही भाजीत टाकू शकतो. जास्त करून ज्या हिरव्या मिरचीच्या भाजी असतात त्याच्यात टाकू शकतो. मग लसण टाकायची गरज राहत नसते. आवडली का चटणी किंवा लसणाच्या पातीचा ठेचा? पण मला कसं कळणार? असो, भेटू नवीन.